कोणताही ठोस पुरावा नसतानाही गुन्हे शाखेच्या पथकाने खून प्रकरणातील आरोपीला अटक करण्यात मोठे यश मिळवले आहे. ही कारवाई खापरखेडा पोलीस स्टेशन हद्दीतील बिना संगम परिसरात करण्यात आली आहे.
एक डिसेंबरच्या दुपारच्या सुमारास सहाय्यक पोलीस आयुक्त अभिजित पाटील यांना दिलेल्या माहितीनुसार खापरखेडा हद्दीतील हत्या प्रकरणाचा तपास करताना गुन्हे शाखेच्या पथकाला कोणताही प्रत्यक्ष पुरावा हाती नव्हता. तरीही तपासातील काटेकोर पद्धती, माहिती गोळा करणे आणि तांत्रिक पुराव्यांचा अभ्यास करून पथकाने संशयितांवर लक्ष केंद्रित केले. पोलिसांनी मिळालेल्या इशाऱ्यांवरून आणि परिसरातील हालचालींचे विश्लेषण करून मुख्य आरोपीचा शोध घेतला. पुढील तपासात आरोपीची गुन्ह्यातील भूमिका स्पष्ट होत गेली आणि पथकाने त्याला अटक केली. या कारवाईला वरिष्ठ पोलिसांकडून कौतुकही मिळत आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त अभिजित पाटील यांनी सांगितले की पुरावा कमी असला तरी तपास कौशल्य, पथकाचे समन्वय आणि तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्हे शाखेने आरोपीपर्यंत पोहोचण्यास यश मिळविले. पुढील तपास सुरू असून आणखी काही खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
खापरखेडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चोवीस नोव्हेंबर रोजी एक खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. ह्याच्यामधला जो मृतक आहे आशिष गोंडाने यांचा बिनासंगम घाट कामठी या ठिकाणी मृतदेह मिळून आला होता आणि त्याच्यामध्ये त्यांना स्टॅबिंगचे वार होते. आणि त्यानंतर हा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाल्यानंतर जो व्यक्ती होता जखमी तो मयत झाला होता आणि त्या दुसरा पण व्यक्ती जो होता तो पण जखमी असल्यामुळे त्याला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. आणि ज्यांनी मारहाण मार मारहाण केलेले आहे त्यांच्या संदर्भात कोणतीही सुरुवातीला माहिती आमच्याकडे उपलब्ध नव्हती आणि त्यामुळं माननीय सी पी सरांनी गुन्हे शाखेला आदेश दिले होते की हा गुन्हा कसोशीने तपास करून उघडकीस आणण्याबाबत. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट चार पोलीस निरीक्षक गड्डीमे आणि त्यांची टीमनं हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्याच्यामध्ये एकूण चार आरोपी आतापर्यंत ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन खापरखेडा यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये आकाश परिहार, मनीष बावणे, राहुल कावळे आणि लकी उर्फ मितांशु बैतुंडे असे सर्व शांतीनगर हद्दीमध्ये राहणारे हे सर्व आरोपी आहेत. त्या ठिकाणी ते स्विमिंगला गेले होते आणि तत्कालीन त्या ठिकाणी अचानक त्यांच्यामध्ये वाद झाला आणि त्याच्यामधून त्यांनी स्टॅब इंजुरी करून त्याला त्याचा खून केला होता. हे निष्पन्न झालेलं आहे. पुढील तपास खापरखेडा पोलीस स्टेशन करत आहे.